पावसाच्या पाण्यात वाहून गेला किराणा माल. बिपीन पाटील थोडक्यात बचावले. मंगेश पाटील. Shahada तालुक्यातील मामाच्या मोहिदा येथील व्यापारी बिपीन पाटील यांचा किराणा माल पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने त्यांचे 50 ते 60 हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेतून बिपीन पाटील थोडक्यात बचावले आहेत. नेहमीप्रमाणे बिपीन पाटील हे 7 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता आपल्या इवॉन गाडीतून खेडेगावातील दुकानदारांना किराणा माल पोहोचवण्यासाठी निघाले होते. त्यांच्या गाडीत 50 ते 60 हजार रुपये किमतीचा किराणा माल भरलेला होता. भुते आकाशपूर येथील फरशी पुलावरून जात असताना त्यांना रस्त्यावरील खड्ड्याचा अंदाज आला नाही. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने खड्डा त्यांच्या लक्षात आला नाही आणि गाडी त्यात फसून पलटी झाली. गाडी पलटी होताच बिपीन पाटील यांनी प्रसंगावधान राखत गाडीची काच फोडून कसेतरी बाहेर पडले. त्यानंतर पाण्याच्या प्रवाहामुळे त्यांची गाडी नदीत वाहून गेली. ही गाडी वाहत वाहत पिंपळोद येथील एका झाडाजवळ अडकली. गावकऱ्यांच्या मदतीने ती बाहेर काढण्यात आली. मात्र गाडीतील सर्व किराणा माल पूर्णपणे वाहून गेल्यामुळे पाटील यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेमुळे पाटील यांच्या उपजीविकेवरही परिणाम झाला आहे. त्यांनी या घटनेची माहिती तलाठींना दिली असून उद्या पंचनामा करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. शासकीय नियमांनुसार योग्य ती मदत मिळेल अशी अपेक्षा बिपीन पाटील यांनी व्यक्त केली आहे.